विद्यार्थी: सर, मी अभ्यास करतो पण माझ्या काही लक्षात राहत नाही. सर: बरं सांग गेल्या वेळी तू कधी माझ्या हातून मार खाल्ला होता? विद्यार्थी: मागच्या शुक्रवारी. सर: हे कसं लक्षात आहे? विद्यार्थी: सर, मला प्रॅक्टिकलमध्ये नव्हे तर थेअरीत प्रॉब्लेम आहे. बायको: सकाळी मी झोपेत असताना माझ्या अंगावर पाणी का ओतलंत? नवरा चिडून: तुझ्या वडिलांनी सांगितलं होतं की माझी मुलगी फुलासारखी आहे, कोमेजू देऊ नका. मन्या: पुढच्या जन्मी तुला काय व्हायला आवडेल? जन्या: झुरळ. मन्या: का? जन्या: कारण माझी बायको फक्त झुरळालाच घाबरते. भर पावसातही एक कर्मचारी ऑफिसला पोहोचते. कर्मचारी: सर, खूप पाऊस पडतोय, अजून कुणी आलेलं नाही ऑफिसमध्ये? ट्रेन खूप उशिरा धावतायत असं सगळेजण सांगतायत. बॉस: मग तू कशी लवकर पोहोचलीस? कर्मचारी: सकाळी सासू म्हणाली लेट जाणार असशील तर आजचं जेवण तूच बनव. मग काय मी लगेच निघाले. एकदा बॉस रमेशसोबत काही महत्त्वाची चर्चा करत असतो. तेवढ्यात रमेशला शिंक येते ते पाहून बॉस रमेशला म्हणतो, तू फार मूर्ख आहेस. रमेश देखील हजरजबाबी होता. तो उत्तर देतो, बॉस मी कधीच तुमच्यापेक्षा मोठा होऊ शकत नाही. डॉक्टर: तुमच्या शरीरात पाण्याचं प्रमाण कमी झालं आहे. मनी: हो, बरेच दिवस झाले पाणीपुरी खाल्ली नाही. बाबू: असं दिसतंय की त्या मुलीला कमी ऐकाय येतंय. माझ्या बोलण्यावर ती निराळच काहीतरी बोलतेय. सनी: ते कसं काय? बाबू: मी म्हटलं I love you तर ती म्हणाली कालच नवीन सँडल घेतली आहे. बायको: तुम्ही मला फसवलंत. नवरा: का? काय झालं? बायको: तुम्ही सांगितलं नाहीत तुमची राणी नावाची पहिली बायको आहे. नवरा: सासरेबुवांना सांगितलं होतं तुला राणीसारखं ठेवीन. डॉक्टर: उद्या तुम्ही तुमच्या नातेवाईकांना भेटाल. मन्या: डॉक्टरसाहेब, माझे सर्व नातेवाईक स्वर्गवासी झाले आहेत. डॉक्टर: मला माहीत आहे. गणपती गेले आणि बंड्यानं फेसबुकवर पोस्ट टाकली, गणपती गेले आम्हाला, चैन पडेना आम्हाला. पाच मिनिटातच त्याच्या बॉसनं त्यावर कमेंट केली, सुट्टी संपली तुझी, आता लवकर ये कामाला.
एकदा मी माझ्या हृदयाला विचारलं, प्रेम काय आहे? हृदयाने क्षणाचाही विलंब न करता पटकन सांगितलं, हे बघ, माझं काम आहे रक्तप्रवाह पाहणं. अभ्यासक्रमाबाहेरचा प्रश्न मला नको विचारू.